नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
राधानगरी तालुक्यातील शिरगाव येथील अभिनव शरद गौड याचा राशिवडे खुर्द ते पुंगाव रस्त्यावर मठाच्या शेतातील मोरीजवळ पुलाला धडकून अपघाती मृत्यू झाला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहितीनुसार अभिनव शरद गौड वय सोळा हा रात्री उशिरा गाडीमधील पेट्रोल संपल्याने पेट्रोल आणण्यासाठी घरातून बाहेर पडला होता. मात्र बराच वेळ झाल्याने तो घरी परत न आल्यामुळे त्याच्या मित्रमंडळींनी आणि नातेवाईकांनी शोधाशोध चालू केली असता त्याचा मृत्यू झाल्याचे समजल्याने नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अभिनव हा सरवडे येथील किसनराव मोरे हायस्कूलमध्ये शिक्षण घेत शेतीची कामे देखील करत होता. एकुलता एक अशा मनमिळाऊ स्वभावाच्या तरुणाच्या मृत्यूने गावावर शोककळा पसरली आहे. एकुलता एक मुलाच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेचा राधानगरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. मयत अभिनव याचा मृतदेह ग्रामीण रुग्णालय राधानगरी येथे शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.